आहा माझा प्रभु थोर, त्या खांबी मारिला, माझ्या पापांचा दंड घोर, माझ्या पापांचा दंड घोर तयासी लाविला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून यशया अध्याय त्रेपन्न व वचन सहामध्ये असे लिहिले आहे, आम्ही सर्व मेंढराप्रमाणे बहकून गेलो होतो. आम्ही प्रत्येकाने आपापला मार्ग धरला होता. अशा आम्हा सर्वांचे पाप परमेश्वराने त्याच्यावर लादले. मेंढरे कोण आहेत? श्रोत्यांनो, ते मेंढरे आम्ही आहोत. मेंढरांना बरे वाईट काही कळत नाही. तसेच मानव पापी असल्यामुळे त्यालाही बरे वाईट काही कळत नाही. आम्ही मानव असूनसुद्धा पापामध्ये म्हणजेच पसरट मार्गाने म्हणजे नाशाच्या मार्गाने आम्ही जात होतो. पापामध्ये आम्ही सर्व मानवजात मेंढराप्रमाणे बहकून गेलो होतो. आम्ही स्वतःच्याच मार्गाने चालत होतो आणि तो मार्ग म्हणजे युगानुयुग नरकाग्नीचा होता. आमच्या पापाचा समेट व्हावा यासाठीच देव असून प्रभू येशू ख्रिस्त मानव होऊन या जगात आला. आमच्या पापाबद्दल त्याच्यावर मरण आले. आमची शिक्षा देवाने त्याच्यावर लादली व आम्हाला पापापासून सुटण्याचा मार्ग त्याने खुला केला. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व स्वर्गात आपल्या उजवीकडे बसविले. ह्यात उद्देश हाच आहे की कोणतीही व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवील ती कधीच लज्जित होणार नाही. प्रियांनो, संधी चालून आलेली आहे. चला वेळेचा सदुपयोग करूया व त्या प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणूया, प्रभू येशू, मी पापी आहे, मज पाप्यावर दया कर, मला पापांची क्षमा कर. विश्वास ठेवतो तू माझ्या पापासाठी वधस्तंभावर मरण पावला, तिसऱ्या दिवशी देवाने तुला मरणातून उठविले असा विश्वास ठेवून तुला अंतःकरणात प्रभू म्हणून स्वीकारतो. देव करो हे स्वर्गीय सत्य समजण्यास तुमचे सहाय्य करो.